हे बघ, दिसलं का गावाची पाटी दिसली का हो?
इथून लेफ्ट आहे का?
नाही नाही, पुढं त्या कमानीतून लेफ्ट आहे. ही माझी बहीण आहे.
त्याच्यापेक्षा वेगळी दिसते मी. तो
मी गोरा आहे, मी गोरा आहे. कधी पण बघ, कधी पण बघ.
शहरात राहतो, गावात राहते.
<laughs> ओके, माघर माझं नाही, दीदीचं घर आहे.
कारण मी राहते ना.
हिचं इथं आतमध्ये किचन आहे. काय करणार आहे तुम्ही? आम्ही पुढेच जाणार आहे.
आमच्या आत्याचं वावर आहे.
बघितलं, मी सांगितलंय.
पुढे.
हा, ही माझी छोटी बहीण.
आम्हाला.
ब्लॉग बनवलाय, एडिट करायला लागेल.
अरे, सगळे आंब्याचे झाड पण घे.
दाखवणार दाखवणार सगळं. तिकडे पुढे जायचं आपल्याला अजून.
जाते ना तोडून.
<coughs> नगरचा घाट म्हणजे सोप्पा घाट आहे काय? कोणता बिझनेस करायचा इथं? तू काय करशील इथं? गाय गाया म्हशी म्हशी करशील का कुक्कुटपालन वगैरे करशील?
नाही नाही, म्हशीचं.
म्हशीचं दुधाचं. काहीच नगरला आलेलो आहे आम्ही, आईला नगरला. भाऊ कसा आहे? भाऊ प्रोफेशनल आहे. आणि उन्हाच्या झाडा लागते ते खप खप. गरम तर आहे, पण एसीत बसून आलं तर त्यामुळे होत असेल. चुकून घरी पण जाऊ शकते माझ्या गावाला. बघू आता इथं वेळ किती लागतोय. हा जर म्हणलं 1-2 तास लागेल तर मग जाऊन येईन गावाला, मग ब्लॉग होईल. काळी माती निळं पाणी हिरवं शिवार, राजा माळव्याचा उयला या भाग. नाव काय त्याचं?
बाबा कम्प्युटर ते आपल्या ग्रुपला असेल.
गाईज, आम्ही आलोय अहिल्यानगरला.
आपल्या ग्रुपला जा.
इथून पुढं माझं गाव आहे 50-60 किलोमीटर. बस आली. महाराजांचं स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज की जय. काय काय दिसलं बाहेर?
डेव्हलपमेंट दिसली पाहिजे. 5 वर्षांनी वाघ परत येते गावात. लय रस्त्याचं काम वगैरे चालू केलं.
वाघ चाललाय 5 वर्षाने मार खायला किंगचा. ते अशा पवन चक्क्या आहेत आख्या आमच्या इकडं, नाही का, डोंगरावरती. काहीच हवा भरायला थांबलो होतो. हवा जरा कमी वाटते. किंगनी सांगितलं होतं हवा कमी, पण आम्ही काय लक्ष नाही दिलं, गारबडीत होतो. काम तर आले, आता चाललोय गावाकडं. बघू आता किती मार खायला लागतोय काय. आजी इथं निवांत फोनवर बोलते ती.
कोणचा बिझनेस करायचा इथं? तू काय करशील इथं?
इथं
गाया म्हशी करशील का कुक्कुटपालन वगैरे करशील?
नाही नाही, म्हशीचं दुधाचा, दूध
दुधाचा.
म्हशीचं दुधाचं.
उत्पादक.
नाही नाही, कोंबड्या करायच्या ना तर गावठी करायच्या, पांढऱ्या कोंबड्या नाही.
तो आमचा मित्र मोठे उद्योजक रोहन आवटी शेठ, त्यांचा खूप मोठा कुक्कुटपालनाचा बिझनेस होता.
रोहन भाऊ आवटी, त्याला बोललो होतो ये, त्याच्या पण गाव इथं जवळच होतं, पण काय आता त्याला या एक सरांसोबत खूप काम करायचंय, त्यामुळं आले काका आले.
चाका चाका
कसं आहे आमच्या इथला रोड?
स्पेशल गवती चहा. सध्या ऊसाच्या रसाची फार गरज आहे.
गरज जाऊ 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 नीरज कोणते <laughs> आता आपलीच व्हिडिओ व्हायरल करायला लागेल.
ती रील बघितले का? गन्ने का ज्यूस,
ही किंगची गाडी, ह्याच्यामुळे शक्य झाले आम्हाला इकडे येणं. गन्ने का ज्यूस प्यायचा आहे आता आम्हाला. कितीला आहे नीरज अण्णा?
बडा ग्लास
20 रुपये. इथनं काहीच घाट स्टार्ट झालाय आमच्या इथला.
काय स्टार्ट होऊ नाही तर काय गाव काय बरोबर
थांब थांब, इथं लिहिलं असेल बघ.
मोठं चैतन्य कानिफनाथ महाराज समाधी.
काय खाली चाललोय मग आपण एवढं?
दगड नाही, करंजी घाट आहे हा.
आणि खाली करंजी फेमस आहे का?
हे हा घाट उतरला ना, हे करंजी फेमस आहे. इथं नाश्ता करायला वगैरे थांबायचे लोक नाही का आधी, आता थांबत आहेत का नाही दाखवतो तुम्हाला, बघू आपण काय विषय.
मला लोकच दिसत नाही थांबायला.
आणि इथली नाही, आता पुढे यायचं आहे, पुढे आहे ना ते दुकान आहे ती आता सगळी अशी शेवची दुकान आहे, दाखवतो तुम्हाला.
मग असं काहीतरी ते जे आपल्या इथं पण भेटतं आणि इथं पण भेटतं, त्यांना वाटेल की
<laughs> युनिक आहे ना, ना.
ए पांढरे अजून नाही आलं बाई तुमच्या गावाचं नाव.
काय गावाचं नाव अजून लांब आहे बाळा. ओके, मंदिर फेमस आहे इथं, पाया पडायला थांबतात भरपूरसे लोक.
किती किलोमीटर, किती किलोमीटर आहे?
हळूहळू घे इथं, हे इथं गाड्या थांबते.
गाडा थांबते मी आपली पण थांबायची.
नाही हा एक शेवचा पोळा न्यायचा ना, नेऊ गावाला घेऊ ना.
घ्यायचंय का?
नाही, वेगळं काहीतरी घे रे,
कुठे
हा इथं थांब जरा, इथे लागल ना.
वेगळं काहीतरी घे.
हे काय हे दुकान आहे सगळी, हे दुकान
गाडी थांबायची कुठं?
इथं पुढं कडला हे सगळे दुकान.
इथनं घ्यायची का शेवट?
हा हे बस थांबल्यात बघ, दिसला का? बस थांबल्या तिथं नाश्त्यासाठी.
कसं मार्केट आहे.
कसं मार्केट आहे बघ.
काय करायचंय, थांबायचंय का?
हा, घे ना इथं कडेला कुठंतरी घेऊन जाऊ एक पाकिट शेवचा.
चल नाही जाऊ रस पितो.
हे घे ना इथंच पिऊ. हा
हा इथंच घे.
गाईज पैसे भरू मी, पैसे आहेत माझ्याकडं, असं तर भरीन.
विषय तुझ्या गावाला आलोय, पैसे भर.
तुम्हाला दाखवतो भाऊ. इथं ऊसाचा रस प्यायला थांबलोय आम्ही. ही शेव आमच्या इथली फेमस आहे. आता घरी घेऊन जातो.
कुठली वाली?
हो ही ती नाही, ही हा ही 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 फेमस आहे आमच्या इथं.
ही वाली का? ही का ही? हा ही.
घेऊन जाऊ जाताना, काही विषय नाही.
हे पण आपल्या घरी घेऊन जाऊ.
हे पण घेऊन, हा घरी पण घेऊन जाऊ आपण, ते पण घेऊन जाऊ, काही विषय नाही.
इकडं पण जाऊ, तिकडं पण जाऊ.
आधी ऊसाचा रस पिऊ.
आधी सगळं.
हे पाकिट घेऊ का मी?
हा, ते घेऊ ना.
हा तुझं ना
हे पण घे बारीक वाटलं तर, हे बारीक पण चांगलं आहे. हे घरी यायला नाही तर हे नको,
हे मिक्स आहे ना हे.
एवढ्या
नाही रेवड्या नको. रेवड्या आमच्या इथे फेमस आहे. आमच्या इथे ना असं त्याच्यासाठी खात्यात.
हे बाहेर लागेल मिक्स आहे. नाही
हा हे चांगलं आहे, हे नाही आता.
तिकडं पण हेच ना.
रेवड्या आमच्या इथे फेमस आहे, म्हणजे नाही का असं गोडासाठी खात्यात.
नाही घ्यायचं आपल्याला
हा ऊसाचा रस द्या ना आम्हाला काका, 3 द्या. सांगितलं ना? चालेल चालेल. नाही आम्ही उभं राहून पिऊ शकतो, काही विषय नाही.
5 वर्ष घरी
मला खोटं
तुम्हाला खोटं वाटतंय की मी इथं गाड थांबतोय, यांना
आल्यानंतर तरी मला
मला खोटं वाटतं.
खोटं वाटतंय. मी म्हणलो तिथं गाड थांबतोय. ते वारे नाही, ते मागं आखे केस हे झालं, माग हवेत राहिलं केस.
केस 2000 रुपये मागताय.
<laughs> परत खर्च करायचं म्हणतात ते.
ते म्हणतात आम्हाला केरेटिन पाहिजे, आम्हाला रक्त लागलेलं आहे आमच्या जिभेला, आम्हाला आता तेच पाहिजे.
नाही आता नाही, आता नाही, आता बस.
बस जात चल.
त्यांना काय विचारतो?
मी विचारतोय काय जनता, मायबाप जनता वाला माझ्यासाठी मेन आहे.
मायबाप जनतेला विचारतोय का? बोल ना मला.
कसं आहे आमच्या इथं रस चांगला आहे का नाही? चांगला आहे म्हण, नाही तर आणतील ते आपल्याला.
मस्त आहे, मस्त आहे.
<laughs> कसा आहे रस?
एकदम रॉ आहे
प्रॉपर का?
प्रॉपर.
इथं शेतातनं काढलेलं आहे भाऊ. आमच्या इकडे हेच जास्त लावतात. केळाच्या बागा बिगा आहे आमच्या इकडे, दाखवतो. कितीला आहे ते मोठे? हे 60ला आहे का? हा हे हे घरी न्यायचे मला. तुम्हाला काय घ्यायचंय?
मला पण हे दोन
तीन द्या.
हा का?
बरोबर आहे ना?
नाही तीनच द्या हे. नाही नाही काहीच नको, हेच द्या फक्त.
काय घेतो अजून काय?
खावं लागेल.
टाकले निर्जा गुगलला टाकायचं.
किती देते आहे ना साखर कारखाना या कसं आहे?
बघ आहे का वेकेन्सी?
वेकेन्सी नाही, इथं द्यायचा आपला ऊस द्यायचा आहे.
काय जोडतो वेकेन्सी.
हळूहळू.
कोकणात आलं तर वाटलं.
घे.
कोकणात.
<laughs> वाड्याची झाड कोकणात. सुपर हायवे बनवते, सुपर हायवे सिमेंटचा. आता बघ आमच्या गावाला बाळा, आता बघ पळव काय पळवायची तेवढी. गडकरी साहेबांनी लयच मोठं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे बाळा.
कप्पा.
बाई वन साइड गाड्या घालतात ते, वन साइड. ओके बस स्टँड आमच्या इथला असं मोठं बस स्टँड आहे. हळूहळू घे. कुठून? घरनं घरनं हाकलल्यावर पाय पडतो मी डायरेक्ट.
हा.
मग मग केवढी इज्जत आहे ना? जाऊ दे की, इज्जत काय, इज्जत काय ते आता घरचे समोर काय इज्जत आहे?
काय काय
घरचे जर माझी इज्जत आहे. काय वाजते? पोखरणं चालू आहे, वीर पोखरणं कुठंतरी. बघा आलं आपल्या गावाला, मंदिराचा कळस दिसला का? हळूहळू जाऊ दे आता.
हा हो हा वाडा, हो का गाईज, हाच तो वाडा. इथनं मी तुम्हाला दाखवतो, इथनं सगळं पाणी वाहत होतं इथनं अख्खं, इथं अख्खं पाणी होतं अख्ख्या गाडी गुडघे एवढं पाणी, गुडघ्यापेक्षा जास्त पाणी इथनं वाहत होतं या रोडवर ना इथपर्यंत. हे माझं गाव खुंटेफळ. हळूहळू जाऊ दे, इथनं लेफ्ट मारायचं, आता आत जायचं आपल्याला. हे बघ, दिसलं का गावाची पाटी दिसली का हो?
इथून लेफ्ट आहे का?
नाही नाही, पुढं त्या कमान इथून लेफ्ट आहे. बघा हे ते मंदिर आमच्या इथं.
इथून लेफ्ट आहे का?
हा इथनं लेफ्ट आहे.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
पहिले मंदिर हा घाल ना, मी आहे ना इथं. शाळा नाही, हे मंदिर आहे आणि त्या शेजारी शाळा आहे ती.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावनाग अंग, जींच्या कापडामंदी दुनिया झाली कशी दंग.
इथून राईट. अरे बोकड मिळालं नाही होय अजून, हा पण जिवंत आहे.
जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग.
इथून राईट.
म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. ओ पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या.
आयकॉनिक.
हा फोटो काढून मला ग्रुपवर
हिच्यावरती आमचं शालेय जीवन गेलं सगळं. ऋषी भाऊच्या गावाला आलोय आम्ही. कसा आहे पेलवान. मग आकाश, कसं वाटतं तुला ऋषिकेशच्या गावाला येऊन?
मस्त आहे गाव.
हे ऋषाचं वावर आहे का? पेलवान कसा आहे तो? किती किलोचा असून होईल? अख्खं गाव जेवण घालून तो.
मी 15 तारखेला येणार आहे म्हणजे येणार आहे. मग सांगितलं आता व्लॉग मध्ये सांगतो.
बरं आहे, बरं आहे, सगळं चांगलं आहे.
हो का, ही माझी बहीण आहे.
त्याच्यापेक्षा वेगळी दिसते मी. तो का दिसतो?
मी गोरा आहे, मी गोरा आहे. कधी पण बघ, कधी पण बघ.
आता तो शहरात राहतो, मी गावात राहते. आम्ही पण गोरे होऊ लवकरच, शिकायला आलो.
<coughs> बर, कुठे येणार शिकायला?
बघू आता, तुला विचार, तुला सांगितलं कोर्स तुला तू तर शोधला नाही.
<coughs> शोधकाम चालू आहे. काय आलंच विचारलं होतं आता.
फोटो काढ बरं का.
रानात काढू ना.
हो, तर मी चांगलं इकडे राहते.
हो का, माघर माझं नाही, दीदीचं घर आहे.
कारण मी राहते ना.
हिचं इथं आतमध्ये किचन आहे. गॉगल घे बरं, गॉगल घेऊन जाऊ मस्त पैकी फोटो.
स्मार्ट.
या मग तुम्ही तिकडनं, आम्ही जातो पुढं.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा हुईला या भार. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा हुईला या भार. ज्वानीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय, अगरानी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा, मुळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा. तुझा मिरचीचा तोरा, तुझा रंग गोरा गोरा, तुझा मिरचीचा तोरा, तुझा रंग गोरा गोरा. हे पोरी काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा, मुळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा. लिंबावानी कांती तुझी बिटावानी होट, टंबाट्याचे गाल तुझे भेंडीवानी बोट. काळजात मंडई तू मांडशील काय अग राणी.
हे बघा, हे माझ्या आत्याचं शेत आहे. हे हे जांभळाच्या झाडापासून इथं पुढं तिथपर्यंत हे ऊस लावला त्यांनी.
सोलार पण आहे का?
सोलर पण आहे, सोलर पण आहे. काय करणार आहे तुम्ही? आम्ही पुढेच जाणार आहे.
आमच्या आत्याचं वावर आहे.
बघितलं मी, सांगितलंय. हा, ही माझी छोटी बहीण. ब्लॉग बनवलाय, एडिट करायला लागेल.
अरे सगळे आंब्याचे झाड पण घे.
दाखवणार दाखवणार सगळं. तिकडे पुढे जायचं आपल्याला अजून.
तिने होरी लावली सध्या. तिथं मका आपल्याला मका तिथं ज्वारी.
इथं आंब्याची झाडं होती ना आपली?
आंब्याचे?
हा, इथं.
आंब्याचं झाड नव्हते, लिंबाचे झाड होते.
आंब्याच्या झाडाची जागा होती ना आपल्याकडे थोडी.
हा, ती मग ती तिकडे झाली ना.
हा, मग हे आंबे किती काढले? तेव्हाच काढले.
हा, किती आधी काढले इकडे.
आपली गाडी
जाईल का? जाईल बहुतेक. नाही जाईल.
ठीक आहे.
माणूस करते सगळं.
माणसं लावून बघ करत असतात.
हा, माणसं लावून करते.
हम्म. गणपती बाप्पा मोरया. इथे गेलो पण आता पण नाही का, म्हणजे आता नाही, आता नाही जाऊ शकत.
स्टिकर बी व्हायरल होतील बरं का, स्टिकर.
गाईज, हा संदेश कोणाला कळला मला सांगा. भारी व्हायचा डायलॉग. ए आवक सावधान. गाईज, काही कारणास्तव काही व्हिडिओ नाही आले. मोबाईल जरा स्विच ऑफ झालता.
आता जेवण बिवण झाले, आता शिक्रापूरच्या पण पुढं आले. अर्धा एक दीड तासात पोहोचन, काय विषय नाही. इथपर्यंत ब्लॉग होता आपला. Take care. तुला काय बोलायचं का निर्जांना?
आलो सीएनजी भरून.
आलो सीएनजी वरून. थांबा, सीएनजी भरायला थांबले, असंच घरी जाईन. चला बाय.